भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कल्याण डोंबरी महानगरपालिकेचे सन्मान्य माजी सभापती यांच्या आईचं दोन दिवसापूर्वी श्राद्ध होतं पण त्या दिवशी मी बाहेरगावी असल्यामुळे मला जाता आलं नाही म्हणून मी आज त्यांच्या भेटीस गेलो होतो पण त्यांच्या बाजूला माझे स्वतः सासरेही तिथे राहतात त्यांच्या दहा दिवसापूर्वी बायपास सर्जरी झाली त्यांचीही भेट घ्यायची होती म्हणून मी विकास मात्रे साहेबांना भेटायला गेलो होतो आणि त्यांची भेट घेत आहे त्याने ठाकरे गटाला जाणार होत्याची अशी चर्चा होती परंतु तुमच्या भेटीनंतर काय त्यांनी फोन करून लावला आहे अशी काही चर्चा झाली नाही कुठलं आहे की ते कुठल्या पक्षात जाणार आहे किंवा आमच्याकडे या म्हणून अशी कुठलीही चर्चा झाली नाही पण ते त्यांच्या तो एक तोंडून एक उल्लेख निघाला की माझा जो पोलीस बंदोबस्त आहे तो काढण्यात आलेला आहे संरक्षण आणि तो स्वतः पैसे भरायचा असं वर्षानुवर्ष आणि तो संरक्षण काढल्यामुळे तो नाराज झालेला आहे त्या संदर्भात मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांशी चर्चा करेन खासदार शिंदे शिंदेसाहेबांशी चर्चा करेन आणि मी स्वतः ठाण्याचे आयुक्त कमिशनर साहेब यांना भेटून की त्यांना बंदोबस्त द्यावा कारण त्यांना ते व्यक्ती मोठी व्यक्ती आहे त्यांना समाजामध्ये फिरावं लागतं आणि त्यांना बंदोबस्त दिला तर बरं होईल